फॅशन आयकॉन तमन्ना पुन्हा चर्चेत, साधेपणाने जिंकली लाखो मने, तमन्ना झाली व्हायरल. बॉलिवूड अभिनेत्री तमन्ना भाटियाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. अभिनयासोबतच तिचा फॅशन सेन्स नेहमीच चर्चेत असतो आणि यावेळी तिचा नवा लुक चाहत्यांमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. काही तासातच या व्हिडिओने लाखो व्ह्यूज मिळवले आहेत आणि तमन्नाचा स्टायलिश अंदाज लोकांना भावला आहे. व्हिडिओमध्ये तमन्ना एका इव्हेंटसाठी तयार होताना दिसत आहे. तिचा लुक आणि फॅशन सेन्स लोकांचं लक्ष वेधून घेतले आहे. तिचा साधेपणाबरोबरच तिने परिधान केलेल्या कपड्यांची आणि संपूर्ण लुकची चर्चा होत आहे. अनेक नेटकऱ्यांनी तिचा साधा आणि स्टायलिश अंदाजाचं कौतुक केले आहे. काहींनी तिच्या सौंदर्याची आणि साधेपणाची स्तुती केली आहे. एका युजरने लिहिलं, तमन्ना नेहमीच साधेपणाचं प्रतीक आहे. तर दुसऱ्याने लिहिलं, हिच्या स्टाईलने पुन्हा एकदा ट्रेंड सेट केला आहे. या प्रतिक्रियेमुळे तमन्ना पुन्हा एकदा ट्रेंडिंग क्वीन म्हणून चर्चेत आली आहे. तमन्नाचा हा लुक आणि व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. तिचा फॅशन सेन्सने पुन्हा एकदा नेटकऱ्यांची मने जिंकली असून तिचा आगामी प्रोजेक्टसाठी चाहत्यांनी मोठ्या अपेक्षा ठेवल्या आहेत.